नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी थोडीशी वेगळी भाजी बनवत आहे. वेगळी म्हणजे माझ्यासाठी वेगळी आहे, कारण रोज मी वेगळ्या भाज्या बनवत असते, तर आज थोडीशी वेगळी आहे. तर मी बनवत आहे आलू, म्हणजे दम आलू, पण एकदम साध्या आणि घरगुती पद्धतीने. बाकी व भारी भारी मसाले वगैरे काही वापरलेले नाही आहेत. तर मी बटाटे सोलू हे करून घेतलेले आहेत, साल ते साले काढून घेतलेले आहेत आणि मधून तुकडे करून काट्याच्या चमच्याने त्याला आहे ना असे टच करून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक बारीक असे टच मारलेले आहेत, कारण ते आपल्याला परतायचे आहेत. तर तुम्ही बघा मी पुढं परतिणार आहे आणि हे सारे मसाले मी ते बा पेस्ट करून घेणार आहे. तर हे बघा मी ते आहे ना लोखंडाची कढाई मी मुद्दाम घेतली, कारण खाली लागू नये म्हणून. भाजी मी दुसऱ्या कढईत बनवणार आहे, तर याच्यात आपण फक्त बटाटे फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मी कसे फ्राय करून घेणार आहे. टच मारल्यामुळे ना आतून पण फ्राय होतात आणि आपल्याला म्हणजे ते शिजवायचे नाही आहेत ना जास्त, थोडीशी कमी पाण्यात भाजी आपण करणार आहोत. तर याला मी असे छान एकदम लाल लाल कलर होईपर्यंत आणि हे बघा हे मसाले मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. आणि ते बघा मस्त असा कलर आलेला आहे. हे बारीक करून मी परतून आणि मग मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे बघा किती मस्त असे मस्त कलर आलेला आहे ना. तर हे बघा आता हे वाटण मी भाजून बारीक करून घेत आहे. तर मी त्याच कढईत म्हणजे जे तेल उरलेलं होतं ना, तर मी त्यातच बारीक करून घेतलेले आहेत. आणि हे आपले बटाटे बघा मसाले बारीक करून घेतले आणि थोडासा खडा मसाला घेतलेला आहे आणि फक्त लाल तिखट आणि आपला माझा जो घरचा मसाला असतो ना तो अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि हे खरं तर मला म्हणजे मी जिकडे कामाला जाते ना तिकडे आमच्या आत्याबाईंनी सांगितलेलं आहे मला की आण म्हणून बनवून तू एखादी भाजी त्यांच्यासाठी बनवत आहे. तर हे बघा मस्त असं मी आता हे वाटण आणि खडे मसाले छान परतून घेणार आहे. पा आपल्याला एकदम तेल सुटूपर्यंत म्हणजे हे पाणी सगळे येऊन तेल सुटूपर्यंत परतायचे आहे मसाले. हे बघा मस्त असे बट परतलेले आहे. तर मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे भाजीत आणि आपण जो वाटीत काढलेला आहे मी तो लाल लाल मसाला, लाल तिखट आणि मसाला आपला घरचा हळद मीठ. तर हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आपण आता याच्यात हे बटाटे टाकणार आहोत. एकदम म्हणजे बाकीचे असे बाहेरचे कुठलेच मी मसाले वापरलेले नाही आहे, फक्त लाल तिखट आहे आणि आपला घरचा एक चमचा मसाला. तर हे बघा मस्त असं मसाले छान परतले ना तर छान कलर येतो. तर तुम्ही बघाच पुढे कशी झालेली आहे भाजी. तरी बटाटे आपण आहे ना याच्यात मसाले थोडेसे वापरून परतून घेणार आहोत, म्हणजे त्यात म्हणजे तिखट मुरतं ना. तर हे बघा मस्त असे मसाले. जर मी थोडंसं गरम पाणी टाकलं आणि बाकीचं ते मसाल्याचं पाणी टाकणार आहे मी. तर थोडंसं गरम गरम पाण्याने काय होतं तरी थांबते म्हणजे राहते तरी अशी उडत वगैरे नाही. आपण किती वेळ जरी शिजवलं ना तर गरम पाण्याने. तर हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे. खूप छान वास येत होता मी जेव्हा बनवत होते तेव्हा.
आता मस्त अशी भाजी झालेली आहे. तर आपण हे झाकून ठेवून पाच पाच दहा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे भाजी. तर मला जायचं आहे कामावर, आपल्या बांधकामावर. तर हे बघा अशी मस्त अशी भाजी झाली आहे. तर मी तिकडे नेणार आहे बनवून, कारण आमच्या पाहुण्यांनी सांगितलेली आहे म्हणे वेगळे काहीतरी भाजी बनवून आण म्हणून बनवून चाललेली आहे, कारण ते ते शेजारीच आहेत ना पाहुणे. तर म्हटलं आणते बनवून. तरी बघा मी प्लेटीत काढून दाखवते. मस्त अशी वा वाफ निघत होती आणि बाहेर पाऊस पण पडत आहे. तर मस्त अशी गरम गरम भाजी झाली आणि ही भाजी मी बाजरीच्या भाकरीसंग खाणार आहे. तर कशी झाली भाजी नक्की सांगा. चला भेटू परत.